जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर दहावी पास झाला असाल आणि तुमची जर सरकारी नोकरी करण्याची जी तयारी व इच्छा असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचे आणि मोठे अपडेट आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ते अपडेट म्हणजे तुम्हाला आता दहावी बेसिसवर तुम्हाला ही सरकारी नो नोकरीसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या भरतीसाठी डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे, तसेच मित्रांनो सिलेबस काय आहे याचा आणि यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात कधी झालेली आहे, कधी होणार आहे, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण बघा. तसे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर यासाठी मित्रांनो Staff Selection Commission यांच्याकडून नोटीस आलेली आहे. त्यामध्ये मल्टीटास्किंग नॉन टेक्निकलसाठी आणि हवालदार C B C B I C I आणि सी बी एन एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस यासाठी ही जाहिरात आहे. आणि यासाठी तुम्हाला मित्रांनो महत्त्वाच्या डेट्स आहेत त्या बघा. सव्वीस सात दोन हजार पंचवीस या तारखेला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची सुरुवात झालेली आहे मित्रांनो आणि याची लास्ट दिनांक असणार आहे चोवीस सात दोन हजार पंचवीस. तर जवळजवळ मित्रांनो एका महिन्याचा कालावधी ते त्यांनी दिलेला आहे. तुम्हाला एका महिन्याच्या आत इथे तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे आणि याची मित्रांनो लास्ट दिनांक असणार आहे तुमची चोवीस सात दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजेपर्यंत, सॉरी हां अकरा वाजेपर्यंत. तर यासाठी तुम्हाला आणि तसे मित्रांनो पंचवीस सात दोन हजार पंचवीस तुम्हाला ऑनलाईन फी पेमेंट करायचं आहे यावेळी तुम्हाला. तसे मित्रांनो आता वॅकन्सी बघा मित्रांनो, याच्यामध्ये M T S M T S म्हणजे मल मल्टीटास्किंग स्टाफ्स याच्यामध्ये मित्रांनो वॅकन्सी निघलेल्या आहेत, पण त्या अजून डिक्लेअर केलेल्या नाहीत, ते आता डिक्लेअर होतीलच. त्यासाठी तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच जे येणारी सगळी अपडेट तुम्हाला मिळून जातील. तसे मित्रांनो तर हवालदारसाठी तुम्हाला एक हजार पंच्याहत्तर पदासाठी भरती निघलेली आहे हवालदारसाठी. आणि तसेच मित्रांनो रिझर्वेशन पण आहे याच्यामध्ये, जे अपंग असतात त्यांच्यासाठी पण आहे मित्रांनो. कशा पद्धतीनं आहे ते बघा. तुम्ही या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर तुम्हाला इथे ह्या रिझर्वेशननुसार ॲप्लिकेशन करायचं आहे. आता मल्टीटास्किंगसाठी कोणतं रिझर्वेशन कशा पद्धतीनं आहे ते बघा डिसेबिलिटीसाठी. तसेच हवालदारसाठी कशा पद्धतीनं आहे ते सुद्धा चेक करू शकता इथे तुम्ही. तसेच मित्रांनो नॅशनॅलिटी, आता ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जे पात्रता असणार आहे त्यामध्येच आहे तुम्हाला. तर मित्रांनो या कॅटेगरीमध्ये तुम्ही ते पात्र असलंच पाहिजे तुम्ही, ते बघा तुम्ही इंडिया सिटीजन असला पाहिजे. तसेच तुम्ही नेपाळ भूतान जर असाल आणि त्याच्याकडे असाल पण ते भारताचे नागरिकत्व तुमच्याकडे जर असेल तरीसुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला एज लिमिट बघा मित्रांनो, एज लिमिट असणार आहे एक आठ दोन हजार पंचवीसपर्यंत. जवळजवळ मित्रांनो अठरा ते पंचवीस वर्ष असणार आहे एम टी एससाठी आणि अठराशे सत् अठरा ते सत्तावीस वर्ष असणार आहे हवालदारसाठी. तर अशा पद्धतीने इथे तुमचं एज लिमिट इथे दाखवलेलं आहे मित्रांनो, बघू शकता इथे. तसं मित्रांनो आता कास्ट कास्ट वाईज इथे तुम्हाला एज रिलॅक्सेशन दाखवलेले आहेत. म्हणजेच एस सी आणि एस टीसाठी किती वर्षाची इथे एज रिलॅक्सेशन दाखवलेलं आहे ते बघा, पाच वर्ष इथे असणार आहे एस सी एस टीसाठी. ओ बी सीसाठी मित्रांनो तुम्हाला इथे तीन वर्ष असणार आहे. पी डब्ल्यू डीसाठी तुम्हाला इथे दहा वर्ष इथे एज रिलॅक्सेशन दाखवलेलं आहे. पी डब्ल्यू बी डीसाठी तुम्हाला ओ बी सीसाठी तुम्हाला तेरा वर्ष दाखवलेलं आहे मित्रांनो. आणि P W B D S C S टीसाठी तुम्हाला इथे पंधरा वर्ष इथे तुम्हाला एज रिलॅक्सेशन दाखवलेलं आहे. तसेच मित्रांनो इथे डिफेन्समध्ये डिफेन्स पर्सनल डिसेबिलिटी असेल त्यांच्यासाठी मित्रांनो कसं आहे पद्धतीने एज रिलॅक्सेशन दाखवलेलं आहे ते बघू शकता इथे. तर मित्रांनो इथे तुम्हाला जे महत्त्वाचं आहे तेच मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करून सांगतो. तर मित्रांनो तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना तुमचे दहावीचे जे मार्क्स आहेत, मा सर्टिफिकेट आहे त्याच्यानुसार तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यामध्ये कोणतीही चूक इथे तुम्ही करायची नाही, नावाबद्दल तसंच तुमच्या बर्थ डेटमध्ये बदल, नाहीतर इथे तुमचा फॉर्म रिजेक्ट करण्यात ये जाऊ शकतो. तर पर्सनल स्टार इथे दाखवले बघा, इथे चेक करा. वन टाईम रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला ओ टी आय करणे गरजेचं आहे, म्हणजे आधार ऑथेंटिकेशन. आता ऑर्डर आधार ऑथेंटिकेशन केल्यानंतर तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे मित्रांनो. फर्स्ट टाईम तुम्हाला इथे S S C G O dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यामध्ये तुमचे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि एक टाईम रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला जी तुमची माहिती आहे ती एक्झॅक्ट आहे अशी भरायची आहे मित्रांनो. तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म फिलअप करायचा आहे. आता मित्रांनो फॉर्म फिलअप केल्यानंतर व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्हाला फॉर्म फिलअप करून घ्या. तसे मित्रांनो आता सेंटर एक्झामिनेशन को कुठे कुठे असणार ते चेक करा. म्हणजेच आता तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहतात, आता हे पूर्ण भारतभर असणार आहे, त्यामुळे इथे त्यांच्या कॅटेगरी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आता इथे बघू शकता. तर आपण महाराष्ट्रामध्ये आहोत तर मित्रांनो आपण महाराष्ट्राचे चेक करू. तर यासाठी तर याच्यामध्ये बघा मी नवव्या नंबरला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, जे अहमदाबादमध्ये आहे, वडोदरा आहे, गांधीनगरमध्ये, संभाजीनगर, कोल्हापूर, तसेच मुंबईमधून, नागपूरमधून, नाशिक, तसेच नांदेड, पुणे, जळगाव, पंजाब यासाठी आहेत हे सेंटर आहेत मित्रांनो. त्यामध्ये इथे बघा वेस्टर्न रिजन डब्ल्यू आरसाठी अशा पद्धतीने इथे तुमचं जे सेंटर असं आहे ते इथे दाखवलेलं आहे मित्रांनो नवव्या नंबरमध्ये, ते चेक करू शकता तुम्ही. तसेच मित्रांनो आता यासाठी सिलेबस कशा पद्धतीने असणार आहे तो बघा. आता तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करणार आहे, फॉर्म फिलअप केल्यानंतरचा अभ्यास कसा करायचा, तर यासाठी तुम्हाला इथे सिलेबस पण मित्रांनो दाखवलेला आहे. सिलेबस चेक करू शकता तुम्ही. इथे सिलेबस असणार आहे न्यूमेरिकल आणि मॅथमॅटिक्स ॲबिलिटी टेस्ट होणार आहे याच्यामध्ये.
आता ही टेस्ट याच्यानंतर मित्रांनो रिजनिंग, रिजनिंगमध्ये तुमचं ॲबिलिटी आणि प्रॉब्लेम सॉल्विंग असणार आहे. तसेच मित्रांनो जनरल अवेअरनेस याच्यामध्ये तुम्हाला इथे बोर्ड कव्हरेज असणार आहे. टेस्ट will social स्टडीसाठी, हिस्ट्रीसाठी, जिओग्राफीसाठी, आर्ट आणि कल्चरसाठी मित्रांनो असणार आहे. तसेच इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन असणार आहे याच्यामध्ये तुमचं, म्हणजे याच्यामध्ये वोकल वोकॅब्युलरी असणार आहे, ग्रामर असणार आहे, सेंटेन्स असणार आहे, स्ट्रक्चर आणि सेन सिनॉप्सिस असणार आहेत, अनाटॉमीज असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे सिलेबस मित्रांनो दाखवलेला आहे, त्याच्यानुसार तुम्ही ते अभ्यास करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पी ई टी असणार आहे. पी ई टी म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट. यासाठी तुम्हाला जे फिजिकल स्टँडर्ड असणार त्याच्यानुसार जे टेस्ट होईल, याच्यामध्ये जे वॉकिंग असणार तुमचं मित्रांनो सोळाशे मीटर असणार आहे पंधरा मिनटात. आणि यासाठी फिमेलसाठी मित्रांनो एक किलोमीटर आणि वीस मिनटामध्ये तुम्हाला इथे पार करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे प्रश्न पडला असेल की हे ॲप्लिकेशन तुम्ही फक्त मेलसाठी आहे म्हणजे पुरुषांसाठी आहे का, तर मित्रांनो यासाठी ॲप्लिकेशन तुम्ही महिला असाल तरीसुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तसं मित्रांनो इथे बघा सेकंड आहे physical standard test P S टीसाठी. हाईट मित्रांनो याच्यामध्ये एक एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर असणार आहे. तर हे मित्रांनो इथे बघू शकता मेलसाठी असणार आहे आणि फिमेलसाठी मित्रांनो एकशे बावन्न पॉईंट सेंटीमीटर असणार आहे फिमेलसाठी. वेट मित्रांनो चेस्ट मेलसाठी एक्क्याऐंशी सेंटीमीटर असणार आहे आणि एक्सपांड करून तुम्हाला पाच सेंटीमीटर इथे दिलेले आहे. वेट मित्रांनो मुलींसाठी असणार आहे फिमेलसाठी अठ्ठेचाळीस के जीपर्यंत तुम्ही ते फिमेलसाठी वय एज दिलेलं आहे मित्रांनो, सॉरी वेट दिलेलं आहे. तर या कॅटेगरीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर नक्की तुम्ही इथे ॲप्लिकेशन करू शकता, फिजिकल टेस्ट तुम्ही इथे पास करू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट मित्रांनो आहे आता इथं तुम्हाला जे डॉक्युमेंट करायचं आहे आयडेंटिटी. आता महत्त्वाचं माहिती आहे तुम्ही जर आयडेंटिटीसाठी तुम्हाला तुमचं जर दहावीचं सर्टिफिकेट असेल तरीसुद्धा तुम्ही ते दाखवू शकता, आधार कार्ड, तसं तुमचं वोटर I D असणार, ड्रायव्हिंगला असेल तर दाखवू शकता, PAN card, passport, I D issued by university, college, स्कूलकडून, employed I D असेल तर तरीसुद्धा दाखवू शकता मित्रांनो आयडेंटिटी कार्ड सेंटरमध्ये. तर मित्रांनो इथे बघू शकता महत्त्वाचं पॉईंट इथे दिलेलं आहे. ज्यावेळी तुमचं जर फोटो आयडेंटिटी कार्ड तुमचं जर नसेल तर बर्थ सर्ट सर्टिफिकेट म्हणजे बर्थ प्रूफ करण्यासाठी तुम्हाला इथे दहावीचं मार्कशीट तसेच marksheet issued by the C B S E I S C state board यांच्याकडून जे प्राप्त झाले सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथे प्रूफ म्हणून दाखवायचं आहे मित्रांनो, जर तुमच्याकडे आयडेंटिटी नसेल तर.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते या भरती संब संबंधित माहिती घेऊन ॲप्लिकेशन करून घेतील. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंटमध्ये शेअर करा. तसेच तुम्हाला काय याच्यामध्ये शंका असेल तरीसुद्धा तुम्ही ते कमेंटमध्ये शेअर करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.